नमस्कार, मी Sarika Patil माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहे हॉटेल स्टाईल अख्खा मसूर. इथे तुम्ही कलर व दाटसरपणा बघू शकताय. मुलं तीस तीस भाजी रोज खाऊन कंटाळतात, म्हणून चला म्हणलं आज अख्खा मसूर बनवू. माझा रात्रीच मेनू ठरलेला असतो उद्या काय बनवायचं. इथे पाहू शकताय मी हा मसूर मी चौघांसाठीच बनवणार आहे, त्यामुळे माझा मेनू आधीच ठरला होता उद्या काय बनवायचं. त्यासाठी मी रात्रीच इथं मसूर भिजत घालणार आहे. मसूर भिजत घालताना काय करायचं, रात्रीच भिजत घालायचा, कारण की घाई गडबडीत सकाळी आपल्याला टाईम नसतो, त्यामुळे लवकर भिजत नाहीत. न भिजल्यामुळे लवकर शिजत नाहीत आणि आपल्याला घाई गडबड असते, मुलांचे डबे वगैरे असतात. त्यासाठी आधीच मेनू आदल्या रात्रीच ठरवून ठेवायचे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी सोपं जातं. इथे बघा मी मसूर आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक ते दोन वेळा धुवून घ्या. आता मसूर आहे त्याच्या डबल पाणी घालायचं. डबल म्हणजे मसूर आपले पूर्णपणे भिजतील असं पाणी ओतायचं आहे आतमध्ये, आणि हे झाकून ठेवून रात्रभर असेच ठेवायचे आहेत. आता बघा आपले मसूर चांगले भिजलेले आहेत. यामध्येच आता मी थोडीशी चिंच आणि थोडासा गूळ घातलेला आहे. मसूर बघू शकताय किती छान असे फुगून आपले टुमटुमीत झालेले आहेत. इथे आता मी मसूर शिज शिजवायला ठेवत आहे. त्यासाठी चार ते पाच शिट्ट्या काढणार आहे. इकडे दुसऱ्या साईडला बघू शकताय मी एक पातेल ठेवलेला आहे, त्यामध्ये मी भात शिजत घालणार आहे. आज म्हणलं मेनू भात आणि मसूरच करायचा, कारण की मुलांना पोळी भाजी खाऊन कंटाळा आलेला आहे, त्यासाठी मी मसूर बनवणार आहे. इकडे बघा आपला मसूर शिजून झालेला आहे. चार ते पाच शिट्ट्या घेतल्या होत्या मी, छान असा शिजलेला आहे. आता पळीच्या साहाय्याने याला चांगलं घोटून घ्यायचं. घोटून हे बाजूला ठेवायचं आणि फोडणीची तयारी करायची. यासाठी लालबुंद असे मोठा एक टमॅटो घेतलेला आहे व एक कांदा घेतलेला आहे. कांदा तुम्ही बारीक चिरूनही घालू शकता आणि पेस्टही करून घालू शकता, पण तुम्हाला माझा अनुभव सांगते, कारण की पेस्ट करून घातल्याने काय होतं, दाटसरपणा छान येतो व मुलं कांदा वगैरे असले की जास्त खायला बघत नाही. म्हणून माझा नेहमी प्रयत्न असतो की मुलांच्या पोटात सर्व पदार्थ व्यवस्थित गेले पाहिजेत. त्यासाठी मी कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे, याची मी पेस्ट करून घेणार आहे. इथे मी थोडासा लसूणही घेतलेला आहे, दोन गड्डे आहेत लसणाचे घेतलेले आहेत. टमॅटोही बारीक बारीक चिरून घ्यायचा.
इथे टमॅटो माझा चिरून झालेला आहे. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याची सालं काढून घ्यायची. हे बघू शकताय, मी इतका आल्याचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तेही असं जाडसर असा मोठा चिरून घ्यायचा. आता हे आपण सर्व जिन्नस बारीक करून घेणार आहे. तेजपत्ता आपण बारीक करणार नाही. इथे आता मी एक साथ कांदा, लसूण आणि अद्रक टाकणार आहे. याची पेस्ट करून घ्यायची आहे. टमॅटो आपण परत बारीक करणार आहे, कारण की एकत्र आपल्याला भाजायचं नाही आहे टमॅटो आणि कांदा, त्यामुळे मी पेस्ट याची बाजूला तयार बारीक करून घेणार आहे टमॅटोची. इथे बघा, मी कांदा आणि टमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण बा बाजूला करून घेऊया टमॅटोची. बघा, ही अशी जाडसर करून घेतलेली आहे टमॅटो पेस्ट, कारण की टमॅटो लाल असल्यामुळे पटकन शिजला जातो, त्याला पाणी शिजेपर्यंत आपले मसाले करपणार नाही, त्यामुळे मी असं जाडसर टमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे थोडंसं मी पळीभर तेल घेतलेलं आहे. यामध्येच मी तेजपत्ता टाकलेला आहे. आम्ही याला मसाले पानच म्हणतो. कांदा व लसणाची पेस्ट आपण चांगली भाजून घ्यायची आहे, चांगला कलर येईपर्यंत. हे बघा, ह्याला तेल सुटायला लागलेलं आहे. यामध्येच मी एक बटरचा तुकडा टाकलेला आहे. बटरने चव खूप छान येते एकदम. आता आपलं बटर पूर्ण वितळलेलं आहे यामध्ये. यामध्येच आता आपण टमॅटो घालणार आहे. टमॅटो भाजायच्या आधीच आपण यामध्ये मसाला घालणार आहे, कारण की त्याला तेल वगैरे खूप छान सुटतं व मसाले चांगले आपले परफेक्ट भाजले जातात. कारण की टमॅटोला जसं जसं पाणी सुटेल तसं तसं आपले मसाले खूप छान भाजतात. यामध्येच एक ते दीड चमचा मी हळद, थोडासा हिंग व ही लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, कारण की कलर खूप छान येतो. हे आपलं घरगुतीही तिखट टाकलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरायचं आहे. यामध्येच थोडासा सुहाना छोले मसाला मी टाकलेला आहे, चव खूप छान येते. यामध्ये थोडंसं एक ते दीड चमचा चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. हे बघू शकताय, आपला आता मसाला तेल सोडायला लागलेला आहे. पूर्ण अशी ग्रेव्ही तयार आहे आपली. यामध्येच थोडंसं अजून भाजून घ्यायचं आहे आपण. यामध्ये आपण अख्खा मसूर शिजवून घेतलेला आहे, तो वतून घ्यायचा आहे.
तुम्ही म्हणशीला मी यामध्ये चिंच आणि गूळ का घातला, कारण की चटपटीत गोडसर अशी चव येते, मुलं आवडीनं खातात, त्यामुळे मी यामध्ये चिंच आणि गूळ घातलेला आहे. तुम्ही बघू शकता हॉटेलमध्ये पण थोडंसं गोडसर असं असतं, त्यामुळेच मी यामध्ये गूळ घातलेला आहे. हे बघा, आपलं इथं अख्खा मसूरमध्ये थोडंसं कुकर मी धुवून पाणी घातलेलं आहे. इथे आता मंद आचेवर आपण शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं शिजलेले आहेत. आपला अख्खा मसूर तयार आहे. कलर वगैरे बघू शकताय किती दाटसरपणा वगैरे छान आलेला आहे. त्यासोबत आपला भातही रेडी आहे. आहे ना कमाल. जास्त आपण काही साहित्य वापरलेलं नाही, घरच्या घरी हॉटेलसारखा. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात आपला भात आणि अख्खा मसूर तयार आहे. मुलंही खुश आणि मीही खुश. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.